कृषू, कृषू बाबू तू उठला? ए कृषू बाबू तू उठला? उठला तू? ए कृषू तू उठला? तू उठला? उठला तू? हो मला झाला उठला तो लवकरच. दीदीला उठव, स्कूलला जायचं. उठव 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 उठव, हा उठव उठव. सांग स्कूलला जायचे, उठ उठ, सांग उठ तिला, उठ स्कूलला जायचे, उठ दीदी उठ, बोल दीदी उठ. दीदी झोपले बघ, झोपले, उठव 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 दीदीला, दीदीला उठव.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. उत्कर्षाला तयारी करून स्कूलमध्ये पाठवलेली आहे आणि आता गरम पाणी पिते. आज भरपूर गडबड झाली कारण उत्कर्ष एवढा टाईमपास करते ना, ऐकतच नाही, भरपूर टाईमपास करते, रोज लेट होते ती. कारण उठली का आंघोळीला गेल्यावर अर्धा तास अशीच बसून राहते. त्याच्यामुळे उत्कर्षा गेली आता स्कूलमध्ये. आणि आता गरम पाणी सगळ्यात पहिला. तो बघा तिकडे कसा धावतो. कृषू, ए कृषू गेला, देवघरात गेला. आता मी आले खाली दुकानामध्ये आणि कृषू बघा, कृषू काय करतो? कृषू, कृषू काय करतो? कृषू, कृषूची मस्ती चालली आहे. सकाळी 7 वाजता उठलाय तरी पण झोपत नाही कृषू. काय काय खायचं आहे? मोबाईल खायचं आहे? 7 वाजता उठलाय तरी पण अजून झोपत नाही. 9 वाजले. आता कृषी झोपलाय तर पटापट साफसफाई करून घेते, कारण तो जास्त झोपत नाही, अर्धा पाऊण तासच झोपतो. त्याच्यामुळे पटापट सगळा आवरते. सर्व काम आवरलं आहे आणि आता बसले आहे. वाजलेत 10:45, तर आता भूक लागली आहे, त्याच्यामुळे मी खाते आता काकडी आणि गाजर. काकडी आणि गाजर आणले, मी वरून कापूनच आणलं आहे. खाते आता कारण भरपूरच भूक लागलेली आहे, कारण 10:45 झालेले आहेत. कृषीला खिचडी भात बनवायला घेतले. कृषू, कृषू कावाला, कृषू कावाला, कावाला, इकडे इकडे कृषू, इकडे कृषू, ए कृषू इकडे, कृषू, कृषू कावाला बाहेर नाही जायचं बाबू. घेते थोडंसं भात, भाजी, भाजी म्हणजे शेंगं जास्त आहे त्याच्यामध्ये, भाजी जास्त दिसते भातापेक्षा, पण हे शेंगांमुळे दिसते. मला शेंगं भरपूर आवडतात शेकटाच्या. आणि पापड घेतला आहे भाजून. आता मी जेवून घेते.
सात आठ भाकरी टाकून आले. झोपून उठले आणि भाकरी टाकायला गेली होती. आता सात आठ भाकरी झाल्या आहेत. आता त्यांना डब्यामध्ये भरून ठेवते आणि मग बनवते चहा. पहिला ऋषीला गरम गरम एक भाकर दुधामध्ये बनवते मिक्सरला लावून. त्याला देखील थोडासा त्याचा देखील पोट भरेल. आता मी जेवण बनवायला आले आणि आता मी बनवते जेवणामध्ये पालक पनीर. याच्यासाठी मी ते पालक वगैरे उकडून घेतलेले आहे. मस्त अशी पालक पनीर बनवते, त्याच्यानंतर भेटते. जेवण बनवता बनवता एकीकडे काकडी घेतली, छोटीशी काकडी आहे, काकडी खायला घेतलेली कारण भरपूर भूक लागते. त्याच्यामुळे आता 9:30 व्हायला आले, त्याच्यामुळे भूक लागली, त्याच्यामुळे काकडी खाते एक.
कुशी माव कुठे? माव कुठे आहे? माव बोलव तिला, बोलव.
ये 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 बोल बोल बाबू.
ती पण बघा कशी बसली.
हो.
हा बोल तिला, ये बोल, ये. हा ये बोल, हा बोल.
ये.
बोलव तिला.
ये ये बोल ये ये तरी तरी खाली खाली बघ. ये बोल ये ये तुला चिवडतो.
भोकाय वाटतं तो पण, तो तिकडे गेला तुमच्याजवळ.
हो काय तो.
कुचू गेली माव?
ये.
गेली.
ती पण लगेच येतो. ये ये. तिला खूप सोलायला.
जी चोलायला लागतं तर शी ती बा अंगाला चोलायला आली. कुचू कुशू जास्त शी स्माईल देतो कुशू. शी छी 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 छी. मार तिला, मार मावला, मार मार मावला, मार तिला, माऊला मार मार बोललो तुला, हसत नाही बोललो. माऊला मार, जा सांग, जा तिला सांग, जा जा इथून जा. गणपत कसं बसतं बघा गणपती.
ये तिकडं.
कृषू कृषू. हा थांबा.
काढा बनवते. याच्यामध्ये कच्ची हल्दी आहे. कच्ची हल्दीच घालायची असते, पण मला एवढे दिवस भेटत नव्हते, त्याच्यामुळे मी आपली कुटलेली हळद घालत होते. पण कच्ची हळदी चांगली, कारण कुटलेल्या हळदीमध्ये काय कसं मसाल्यामध्ये कुटलेलं असतं आपण बघत नाही, त्याच्यामुळे कच्ची हळदीच ही चांगली. मी कच्ची हळदीच घालते, पण एवढे दिवस मला कच्ची हळद भेटतच नव्हती. अद्रक आणि कच्ची हळद, तुळशीची पानं घातलेत थोडीशी आणि आपला गुळ, मस्त आपला काढा, मस्त लागतो काढा. थोडासा गुळ घालते आणि काढा बनवते, पिते आणि झोपते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.